बातमी Ramdas Athawale यांच्या संदर्भात. केंद्रीय राज्यमंत्री Ramdas Athawale हे मालवण दौऱ्यावर असणार आहेत. किल्ल्याला Ramdas Athawale भेट देणार आहेत. एक सप्टेंबरला राजकोट किल्ल्यावर Ramdas Athawale हे भेट देतील. सोबतच ज्या ठिकाणी पुतळा कोसळला त्या ठिकाणची पाहणी सुद्धा Ramdas Athawale हे करणार आहेत. तर एक सप्टेंबरला जरांगे सुद्धा राजकोट किल्ल्यावर जाणार आहेत, तर Ramdas Athawale सुद्धा राजकोट किल्ल्यावर जाणार आहेत. किल्ल्यावर ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला त्या ठिकाणची Ramdas Athawale हे पाहणी करणार आहेत. तर केंद्रीय राज्यमंत्री Ramdas Athawale यांचा मालवण दौरा असणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडलेत. अनिल
नक्कीच जगदीश, पाहायचं झालं तर केंद्रीय राज्यमंत्री Ramdas Athawale एक एक सप्टेंबर म्हणजे उद्या मालवण दौरा करणार आहेत. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील जो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो ढासळला होता, त्याचीच पाहणी करणार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याची दुर्घटना जिथे घडली त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्याला रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री Ramdas Athawale हे उद्या भेट देणार आहेत. आपण पाहू शकतो याच दुर्घटनेच्या स्थळी पाहणी करण्यात मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची दुर्घटना घडल्यानंतर हे जे आहेत Ramdas Athawale रिपब्लिकन पक्षातर्फे तीव्र निषेध करत उद्या याची पाहणी करून सखोल चौकशीची मागणी करताना आपल्याला पाहायला मिळेल. जगदीश.
जी, धन्यवाद अनिल दिलेल्या माहितीबद्दल.